समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी अंबवडे येथील युवा नेते दत्ता पवार यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निमित्तानं माजी आमदार प्रभाकर घारगे यांचे निष्ठावंत असणाऱ्या कार्यकर्त्याला तालुका स्तरावरील मोठ्या सहकारी संस्थेत काम करण्याची संधी मिळाली असल्याची चर्चा आहे. सुमारे एक वर्षांपूर्वी झालेल्या बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत पॅनलचा पराभव करत सर्वपक्षीय शेतकरी पॅनलनं बाजार समितीवर बहुमतानं सत्ता हस्तगत केली. निवडीनंतर सर्वप्रथम कोरेगाव खटावचे आमदार महेशदादा शिंदे यांचे समर्थक अण्णासाहेब वलेकर यांना सभापती पदाची संधी मिळाली. त्यावेळी ठरलेल्या पार्टी अंतर्गत समझोत्यानुसार श्री वलेकर यांनी राजीनामा दिल्यानं नवीन सभापती निवडीसाठी माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सर्वानुमते ही निवड करण्यात आली. आज मितीला बाजार समितीत सत्ताधारी गटाचे वलेकर, उपसभापती विजयराव शिंदे यांच्यासह राहुल विठ्ठलराव फडतरे, महेश गारगे, अभिजित देशमुख, ज्ञानेश्वर नलवडे, दत्तात्रय पवार, सुनील फडतरे, लता जगदाळे, सुनीता मगर, दीपक विधाते, शरद पाटील, विनोद घारगे हे 13 संचालक आहेत. तर अभिजित जाधव, शैलेंद्र वाघमारे, संकेत महामणे, गिरीश शहा, स्वप्नील घाडगे हे 5 संचालक राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. त्यामुळे सत्ताधारी गटाकडे पूर्ण बहुमत असल्याने या गटात सभापती होऊ शकतो, मात्र नक्की कोण याबाबत उत्सुकता होती. मात्र सभागृहातील सर्वपक्षीय सदस्यांनी एकमतानं पवार यांची निवड केली. पवार यांच्या निवडीनंतर समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी युवा नेते राहुल पाटील, प्राध्यापक सदाशिव खाडे, राजूभाई मुलाणी, वैभव माने, महेश नलवडे, हनुमंतराव देशमुख, बाळासाहेब घाडगे आदी उपस्थित होते. दरम्यान आंबवडे येथील पवार कुटुंबीय माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्याबरोबर गेली 20 वर्षांपेक्षा अधिक काळ निष्ठेनं कार्यरत आहेत. 2004च्या विधानसभा निवडणुकीत दत्ता पवार यांचे दिवंगत बंधू कैलासवासी महादेव पवार यांनी घारगे साहेबांचे प्रामाणिकपणे काम केले होते. तीच परंपरा आजपर्यंत दत्ता पवार यांनी कायम ठेवली आहे. त्यांची सभापतीपदी निवड झाल्यानं निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी मिळाल्याची चर्चा आहे.
सुमारे एक वर्षापूर्वी मार्केट कमिटीची निवडणूक झाली होती. त्यामध्ये ठरल्याप्रमाणे एक वर्षानंतर अण्णा वलेकर साहेबांनी राजीनामा देऊन या ठिकाणी अनेक घडामोडी झाल्यानंतर आपल्या सगळ्यांचेच आवडते आणि परिचयाचे दत्ता पवार यांची आज सभापतीपदी म्हणून निवड करण्यात आलेली आहे एकमुखानं. त्याबद्दल सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन. या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये आमच्या संचालक मंडळातील सर्वजण इच्छुक असताना यामध्ये पॅनल प्रमुख किंवा त्यांचे सगळे सहकारी यांचा कस लागला आणि त्या कसामध्ये घारगे साहेबांचं बऱ्याच बऱ्याच प्रमाणात त्यांना त्रास झाला, परंतु यापुढे अशा प्रक्रिया होणार नाही आणि पुढच्यानंही ज्या ज्या वेळेला जे काही शब्द दिले त्या पद्धतीनं नियोजन होईल. प्रथमतः इथं उपस्थित सर्व आपल्या मार्केट कमिटी संचालकांचे मी स्वागत करतो. त्याचबरोबर पीठासी अधिकारी खरात साहेब असतील, माने साहेब असतील, सचिव असतील, या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळी असेल, त्याचबरोबर आमचे पत्रकार बंधू मित्र आमचे धनंजय क्षीरसागर असतील, त्याचबरोबर पत्रकार आमचे शरद कदम असतील, मुन्ना मुल्ला असतील, आयाज मुल्ला असतील, अनेक जे जे सहकारी मित्र आलेले आहेत पत्रकार बंधू, त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. आणि पुढील
काय गेले 10 वर्ष ही खटाव तालुका कृषी बाजार समिती ही नेतृत्वाखाली इथं चालवत आहे. हे करताना अनेक जणांचा त्याच्यावर सहभाग आहे आणि मागच्या 5 वर्षात आणि आत्तासुद्धा सर्वांना संधी सर्व विभागाला देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. याचं कारणच झालं आहे की या तालुक्यातलं 3 विभागात विभागणी झालेली आहे. त्यामुळं एकाच विभागातला माणूस सभापती झाला तर दुसऱ्या विभागामध्ये त्याचा इफेक्ट होत नाही आणि त्याच्यामध्ये राजकीय असंतोष तयार होतो. त्यामुळे प्रत्येकाला संधी देण्याचा प्रयत्न केला जातो. हे करत असताना अनेक जण इच्छुक असतात. आता ज्या नावं फास्ट झालेलं आहे तेव्हा प्रत्येकाला वाटतं की मी सभापती व्हावं, उपसभापती व्हावं. संधी एकालाच देता येते. त्यामुळे मागच्या वेळी दोघांना आपण सभापती उपसभापती संधी दिली. आत्ता सभापती म्हणून आम्ही भागाचा विचार करताना मागच्या वेळी पुसेगाव भाग आणि तुमचा कातरखटाव गटातून, कातरखटाव म्हणजे निमसोड गटातून शिंदे आणि वलेकर यांना संधी दिली होती. यावेळी विचार करताना औंध गट आंबोडेगाव येत आहे, तिथं होत असताना तिथं दोघे तिघे 3 माणसं तिथून इच्छुक होती. त्यापैकी पहिली संधी दत्ताला दिली, त्याच्यानंतर फडतरे, सुनील फडतरे त्यांचाही आपण त्याच्यामध्ये दत्तानंतर संधी वाटून देण्याचा प्रयत्न आपण त्याच्यामध्ये केलेला आहे. हे करत असताना ही संस्था दुष्काळी तालुक्यात असल्यामुळे इथं उत्पादन साधनं कमी आहेत आणि ते करत असताना अतिशय मार्केट कमिटी या अडचणीत आहेत. त्याच्यावर मार्ग काढण्याची जबाबदारी आपल्याला तिथं घ्यावी लागणार आहे. म्हणून इथं भाजी मार्केटचे मागच्या गेल्या वर्षी आपण त्याच्यामध्ये बांधण्याचा प्रयत्न केला, दुष्काळ पडला, पण आता भाजी मार्केट तयार झालेलं आहे. नवा व्यवसाय म्हणून आपण आत्ता इथंच असणारे आंबवडे, गुरसाळे, शिरसवडी, निमसोड या रस्त्याच्या तिथे एक पेट्रोल पंपही आपल्याला LY मिळालेला आहे. तर पेट्रोल पंप काढण्याचं नियोजन करतो आहे. त्यानंतर पुसेसावळी असेल, पुसेगाव असेल, इथल्या बाजार मार्केट कमिटीच्या जागा आहेत त्या डेव्हलप करून या भागातल्या आपल्याला शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांच्यासाठी विशेष करून याच्यामध्ये प्रयत्न करावा लागणार आहे. माझ्या नजरेत असं येतं आहे की खटाव तालुका असू द्या, माण तालुका, इथला भाजीपाला हा कराडला मार्केटला सर जातो आहे किंवा सातारला जातो आहे आणि आठवडा बाजारात बुधवार असेल की शनिवारी कराडच्या मंडईत घेतलेला बिचात्याने घेतलेला माल पुन्हा इथे विक्रीला येतो आहे. अशी परिस्थिती, विचित्र परिस्थिती आता याच्यामध्ये तयार झालेले आहे. आणि म्हणून त्यासाठी इथं भाजी मार्केट असू द्या, इथं शेळ्या मेंढ्याचा बाजार चालू आहे, इथं धान्य बाजार, या माध्यमातून आपल्याला ही बाजार समिती सक्षम करणं आणि शेतकऱ्याला आपली बाजारपेठ उपलब्ध करून देणं हा त्यामागचा उद्देश आहे. शेवटी राजकारणामध्ये काळ येत असतो, नवीन कार्यकर्ते सहकाराच्या माध्यमातून घडत असताना त्यामुळे सोसायटी असेल, खरेदी विक्री संघ असेल, जिल्हा बँक असेल, कृषी बाजार समिती याच्यातून घडत जातात. राजकीय कार्यकर्तेसुद्धा पंचायत समिती जिल्हा परिषद माध्यमातून त्यातनं निर्माण करणं ही खरं काळाची गरज आहे. आणि आम्ही त्याच्यामध्ये गेले अनेक वर्ष सार्वजनिक काम करताना एक नवी फळी जरा तयार करणं ती पुढे उद्याच्या काळात या तालुक्याचं भवितव्य ठरणाऱ्या राहावी ह्यासाठी या सगळा प्रयत्न करत असतो. कारण मी माझ्या राजकीय जीवनामध्ये खटाव तालुक्याचा स्वाभिमान, खटाव तालुक्याचं अस्तित्व या तालुक्याच्या भूमिकेमध्ये काय करता येईल त्यासाठी कायमचा प्रयत्न केलेला आहे. त्याला जनतेनेही आजपर्यंत साथ दिलेली आहे. आणि विशेष करून आजच्या मार्केट कमिटीच्या निवडीमध्ये इलेक्शन 2 पॅनलमध्ये झाली ते सर्वच्या सर्व 18 सदस्य एकोप्यानं तालुक्याच्या भल्यासाठी एकत्र आले. असेच सर्वांनी तालुक्याच्या भवितव्यासाठी एकत्र यावं असंही आव्हान मी या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. भविष्यामध्ये सभापती का पुढच्या काही दिवसांना निवडून होणारे उपसभापती या दोघांनी आणि सर्व संचालकांनी मिळून या बाजार समितीचा नावलौकिक आणि व्यवसायामध्ये वाढ करावी अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड असताना खटाव माण तालुक्याचे आमचे नेते आदरणीय माजी आमदार प्रकाश घाडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आत्ता सभापती म्हणून माझी निवड करण्यात आली. तर मला दिलेल्या कालावधीमध्ये खटाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्यासाठी जे जे काय करता येईल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सानिध्यातून ते 100% आम्ही तन मन धन लावून काम करू आणि मला दिलेल्या संधीचं मी 100% साहेबांना सोनं करून दावेल. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.